शेतकरी बांधवांनो, तर मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश आज कृषि with ऋषि या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण घेवडा या पिकाविषयी ए टू झेड माहिती म्हणजे पूर्ण लागवडीपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहे धरती ॲग्रोकेमिकल या कंपनीचे टेरिटरी मॅनेजर मान्य श्री तिकांडे साहेब. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपल्याला घेवडा पिकाविषयासंदर्भात संपूर्ण पीक व्यवस्थापन कसे करायचे या संदर्भात थोडी माहिती द्या.
बरोबर. पहिले सुरुवातीला आहे ना जमीन खोलवर नांगरून घ्यायची. खोलवर नांगरून घेतल्यानंतर आपलं ट्रॅक्टरने ना सरी पद्धतीनं सऱ्या पाडून घ्यायच्या. त्याच्यामध्ये ना सुरुवातीला दोन ते तीन ट्रॉल्या आहे ना चांगले कुजलेले शेणखत वापर करायचा. त्यानंतर मध्ये साऱ्यामध्ये डी ए पी एक बॅग, एका एकरला दोन बॅग टाकायच्या आणि धरती ॲग्रो केमिकल कंपनीचे एक वसुंधरा आणि कॅल्बूम असे दोन मिक्स मायक्रोन्यूट्रन असतात, ते एकत्र करायचं आणि बेसल डोस पूर्ण भरून आहे ना मल्चिंग आथरून घ्यायची. तर ह्या डी एच बी नऊशे अडुसष्ट घेवडावालाची लागवड आहे ना तुम्हाला पाच बाय दोन अंतरावरती लागवड करायची. म्हणजे तुम्हाला साधारण याचं बियाणं लागेल एका एकरला शंभर ग्रॅमचं पॅकेट, बारा ते चौदा पॅकेट हे तुम्हाला एका एकरला लागत असतात. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हा डी एच बी नऊशे अडुसष्ट घेवडा वाल हा शेंडी खोड्याची आवश्यकता नाही आहे. याच्यानंतर पुन्हा याच्यामध्ये पुन्हा शेंगा ह्या इतर व्हरायटीपेक्षा दोन ते तीन सेंटीमीटर लॉंग असतात. याचं शेंगेचा कलर आहे ना एकदम डार्क ग्रीन असतो, त्यामुळे ना बाजारभाव सुद्धा एकदम चांगला मिळतो बघा.
इथं आणू जवळ. तर सर आपण बियाणं लागण केल्यापासून तर किती दिवसात पहिली आळवणी करावी आणि कोणती घ्यायची ती
हा बरोबर. सुरुवातीला आहे ना बियाणं जमिनीत दोन ते तीन सेंटीमीटर खोलवरती टोकून घ्यायचं. टोकल्यानंतर आहे ना एक चौथ्या ते पाचव्या दिवशी पूर्णपणे उगून येतं. जर थंडीचा पिरियड असेल तर एक दोन दिवस थोडे शिल्लक लागतात. पहिले आवळल्यानंतर पहिली आवळणी ही एक बावीस टीम बुरशीनाशक घ्यायचं, त्यासोबत एक ह्युमिक ॲसिड आणि जर शक्य झालं तर कीटकनाशक ॲक्ट्रा, ह्या तिन्ही कॉम्बिनेशनचं एक ड्रे ड्रेंचिंग आवळणी करून घ्यायची. त्यानंतर वेल हा पंधरा दिवसात झाला की त्यानंतर मग सिंजंटाचं आलिका, त्यानंतर असं बावीस टीन एम पंचवीस या अशा पद्धतीनं एक कीटकनाशकाची फवारणी करून घ्यायची.
फवारणी करून घ्यायची. तर मांडव साधारण किती दिवसांनी करायचा आणि कशा पद्धतीने पाहिजे मला थोडक्यात माहिती द्या सर तुम्ही.
बर, याच्यामध्ये काय राहतं, घेवडावाला पिकामध्ये एक तारे बांबूचं तारे बांबूचं स्ट्रक्चर असतं अशा पद्धतीनं. ह्याची साधारण हायटी नाही आहे का, ही पाच पाच ते साडेपाच फुटाची हाईट ठेवावी आणि साधारण पंधरा सेंटीमीटर पंधरा फुटाच्या अंतराने ना दोन बांबूचं आडसं कैची करायची, मध्ये सात फुटाच्या याला आहे ना एक असं बांबू लावून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून वारं वादळ जरी आलं तरी तुमचा एक सपोर्ट राहील.
बांबू मधल्या
आणि याच्यामध्ये काय करायचं, ज्यावेळेस तुमचा हा वेल आहे ना एकदम पूर्ण असा बहरलेला असतो का त्या टायमाला ना एक पस्तीस ते चाळीस दिवस झाले का तुम्हाला असे खालून फुटवे यायला लागतात. जेव्हा फुटवे आले ना त्या टायमाला काय करायचं की ह्या साईडचे फुटवे ना एक एक साईडला बांधून घ्यायचे आणि या साईडचे फुटवे ह्या एक साईडला बांधून घ्यायचे. तुमच्या दोन याच्या बांधण्या झाल्या ना तर प्रॉपर तुम्हाला फुटवे पण एक नंबर येतील आणि असं डेरेबा झाड दिसेल की आता हे बघा तुम्ही बघू शकता की
बरोबर बरोबर आपल्याला दिसतंय आणि हवा खेळती राहिल्यामुळे फ्लावरिंग चांगल्या पद्धतीने, फुलांची संख्या चांगली आहे.
हा फुलाची संख्या पण चांगली होती.
बरोबर, याचा फायदा होतो. बरोबर.
आणि ह्या व्हरायटीचं एक खासियत काय आहे की याला आहे ना सुरुवातीच्या पाला खूप कमी लागतो ना, त्यामुळे काय होतं की तुम्ही जे स्प्रेइंग करतात जे कीटकनाशक बुरशीनाशकचे तर त्याचा आहे ना तुम्हाला फास्ट रिझल्ट येतो. समजा तुम्हाला आता अडचण येत नाही फवारणी केल्यानंतर, तर तो एक फायदा ह्या व्हरायटीमध्ये आहे नऊशे अडुसष्ट डी एच पी घेवडावालामध्ये.
आपण याची बांधणी केल्यानंतर, मांडव केल्यानंतर साधारण किती दिवसात आपल्याला पहिला तोडा चालू होतो?
जर लागवड केल्यापासून हा साठ दिवसाला तोडा येत असतो. जर थंडीचं जर पिरियड असेल तर एक चार ते पाच दिवस थोडे वाढवतो, साठ पासष्ट दिवसाला पहिला तोडा येतो.
ओके,
पण साठ दिवसाला हा पहिला तोडा कंपल्सरी घेतो,
साठ दिवसानंतर आपला पहिला तोडा चालू होतो.
चालू होतो.
पहिला तोडा चालू झाल्यापासून तर शेवटपर्यंत म्हणजे किती दिवसापर्यंत आपला एवढा प्लॉट चालू शकतो?
याचं जर चांगलं नियोजन केलं शेतकरी बंधूंनी तर सहा ते सात महिने या व्हरायटीचं उत्पन्न हे सलग येत राहतं. याच्यामध्ये एकतर तुम्ही नियोजन जर न्यूट्रिशनचं खतं व्यवस्थापन जर चांगलं दिलं तर तुम्हाला एका एकरपासून पंधरा ते अठरा टनाचं उत्पन्न हे मिळतंच.
उत्पादन निघतं ते कसं शेतकऱ्याचं जसं व्यवस्थापन असेल त्यानुसार निघेल.
हा हो
बरोबर. तर साधारण बाजारभाव कसे सापडतात शेतकऱ्याला, म्हणजे ते एक प्रश्न असतो शेतकऱ्याचा.
हा हा तर याच्यामध्ये आज सध्याला मार्केट भाव तुम्ही बघताय की ती पस्तीस रुपये हा बाजार भाव आहे. दहा किलो साडेतीनशे रुपयाला याचा बाजार भाव असतो कमीत कमी.
कमीत कमी चालू.
तर याच्यामध्ये कसं राहतं एक पंचवीस रुपयापासून ते साठ रुपये किलो दरापर्यंत सुद्धा याचे मार्केट मिळतात.
बरोबर
आणि याच्यामध्ये एक विशेष काय आहे की आता काही काही शेतकऱ्यांना लेबरची सुद्धा खूप अडचण येते, बरोबर आहे की नाही?
बरोबर
तर ही जे वाण आहे ना तोडायला इतकं सोपं आहे ना की तुम्ही सांगू शकतो मी एका दिवसाला एक लेबर बाई जवळजवळ चाळीस ते पन्नास किलो ही आरामशीर माल तोडू शकते.
मध्ये कोणकोणते रोग व कीड यांचा प्रादुर्भाव होत असतो आणि त्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं याची एक थोडक्यात माहिती द्या.
या घेवडावालामध्ये सुरुवातीला रोगाचा विचार केला आपण तर तांबेरा आणि करपाचं हा महत्त्वाचा रोल असतो. याच्यासाठी तुम्ही बाजारात मिळतात नेटिओ, ॲलेट किंवा बाजारामध्ये भरपूर बुरशीनाशकचा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता, जसं की टेबोकोनाझोल अशा पद्धतीचे तुम्ही वापर करू शकता. आणि किडनीचा जर विचार केला तर याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे नागाळी, त्यानंतर मावा, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळी. आळी ही खूप महत्त्वाची असते. याच्यामध्ये तुम्ही जर प्रत्येक फवारणीमध्ये जर आळीचा जर स्प्रे काढला तर याच्यामध्ये तुम्हाला आळीचं कंट्रोल हे शंभर टक्के मिळतं. जसं तुमचं पाऊस चालू असला तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह अमावस्येच्या आणि पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर जर तुम्ही आळीचा जर हात काढला तर तुम्हाला आळीचं कंट्रोल मिळतं याच्यामध्ये.
जे अल्पभूधारक शेतकरी आहेत सर, त्यांच्यासाठी हे वाण कसं फायदेशीर ठरेल?
हां, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे याला व्हायरसला सहनशील आहे.
बरोबर,
दोन नंबरचा मुद्दा म्हणजे याला आहे ना शेंडे खुड्याची आवश्यकता नाही. तिसरा पॉईंट म्हणजे मार्जारामध्ये ज्या घेवडा श शेंगा मिळतात ना त्याच्यापेक्षा दोन ते तीन सेंटीमीटर याची लॉंग शेंगा आहे आणि हिरवागार असल्यामुळं मार्केटला याला जास्त बाजारभाव मिळतो, उठाव चांगला आहे या व्हरायटीला.
उठाव चांगला होतो,
तर हे तीन पॉईंट एकदम महत्त्वाचे आहे. आणि याला सुरुवातीला पाला कमी असल्यामुळे ना शेतकऱ्याचे कुठेतरी कीटकनाशक आणि बुरशीनाशकमध्ये सुद्धा बचत होते.
बचत होते. बरोबर,
आणि अल्प वर आणि लॉंग टर्म चालतं ना, सात ते आठ महिने सहा महिने चालल्यामुळं याला आहे ना कुठं ना कुठं बाजारभाव मिळतोच.
ओके, धन्यवाद सर. तर आपल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही घेवडा पिकाबद्दल एवढं जमीन व्यवस्थापनापासून तर माल मार्केटला नेईपर्यंत कसं व्यवस्थापन करायचं, नियोजन कसं करायचं या संदर्भात माहिती दिली. तर कृषि with ऋषि या यूट्यूब चॅनलकडून तुमचं धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही धरती ॲग्रो केमिकल केमिकल कंपनीचं डी एच बी नऊशे अडुसष्ट घेवडावालाची एकदा लागवड करा. काही अडचण आल्यास माझा मोबाईल नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य नऊ साठ वीस, सचिन तिकांडे. मी माझं हेडक्वार्टर नारायणगाव हेडक्वार्टर आहे. धन्यवाद.